दुझे। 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 काल रात्री आमचे धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे पुतणे धनंजयजी सावंत साहेब यांच्या घराबाहेर काल अज्ञातांनी गोळीबार करून दहशत होण्याचा प्रयत्न केलेला आहे हा झालेला प्रकार राजकीय द्वेषातून झालेला समजतो आणि या ठिकाणी मी प्रथमतः शिवसेना पक्षाच्या पक्षाच्या वतीनं धाराशिव जिल्हा पक्षाच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं मी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि उद्या या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांचा कार्यक्रम त्या का ठिकाणी पर्याय ठिकाणी होणार आहे आणि तो कार्यक्रम होऊ नये असा सुद्धा विरोधकांकडून केलेला डाव असावा अशी एक शंका या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्यांच्यावर जो कोणी ह्या घटना केलेली आहे जो कोणी असा एक गुंड गुंडागर्दी करायचा किंवा किंवा दहशतवाद प्रयत्न केलेला आहे त्यांना तात्काळ त्यांना अटक करावी त्यांच्यावर कारवाई करावी आणि झालेल्या घटनेचा संबंध धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो त्या अनुषंगानं शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हा अधीक्षक साहेब कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जो मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे त्या अनुषंगानं जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे एक दहशतीचं वातावरण निर्माण करून ह्या कार्यक्रमाला गालगोट लावण्याचा जो प्रयत्न विरोधक करतायत त्याचा वेळच शासनाने बंदोबस्त करावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे कायदा सुव्यवस्था शेवटी सरकारच्या हातात आहे राज्याचे मुख्यमंत्री इथं येत आहेत त्या अनुषंगानं शासनानं जे काही कडक पावलं उचलायची असतील ते उचलावे आणि या घटनेचा आम्ही धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो